नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत आरोग्य विभागाची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ऑनलाईन पद्धतीने फॉर्म तुम्हाला भरायचे आहे. त्यासाठी तुम्ही घरी बसल्या फॉर्म भरू शकता. खूप मोठी अशी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्या जिल्हा परिषदेची अशा प्रकारची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. जर मित्रांनो ही सोलापूर जिल्हा परिषदेसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असेल तरी देखील तुम्ही महाराष्ट्रामधून कुठूनही देखील अप्लाय करू शकता. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ही जाहिरात जी आहे ती आरोग्य विभागासाठी आहे. आरोग्य विभागाकडून ही प्रसिद्ध केलेली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी असतील किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी जे असतील त्यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. डिटेलमध्ये संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती आपण पाहणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. जवळपास 230 प्लस पदांची भरती केली जात आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला करायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज कोण्या वेबसाईटवरून भरायचा आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. आणि या जाहिरातीमध्ये समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी पदांची माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, जाहिरात नमुना सन 2024-25 पहिली जाहिरात, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या अंतर्गत ही भरती केली जात आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुमची जी पदं आहेत ती 11-11 महिन्याच्या कालावधीवर भरली जात असतात. परंतु जर तुमचं काम यांना पसंत आलं, म्हणजे तुमच्या काम करण्याची शैली जर चांगली असेल तर तुमचा कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी 11 महिन्याचा कंप्लीट झाल्यानंतर पुढे देखील वाढवून दिल्या जात असतो. तर हे जे राष्ट्रीय आरोग्य अभियान आहे, NHM national health mission, या विभागामध्ये कॉन्ट्रॅक्टवरतीच पदे भरती केली जात असतात, परमनंट केलं जात नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं 230 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये विविध योजनेतील 24 संवर्गातील रिक्त पदांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी सामाजिक समांतर आरक्षणानुसार तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता या ठिकाणी पहिल्या पदाचं नाव आहे बघा, परंतु मित्रांनो या पहिल्या पदाची माहिती घेण्याआधी तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो. या जाहिरातीसाठी कुठल्याही प्रकारची तुमची परीक्षा घेतली जाणार नाही. तुमच्या शेवटच्या वर्षाच्या मार्क लिस्टवर तुमची सिलेक्शन केलं जात असते. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा मित्रांनो, कोणत्या कोणत्या पदांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा, म्हणजेच त्यांनी जर या पदासाठी पात्र असतील तर त्यांना हा अर्ज करता येईल. तर बघा मित्रांनो, पहिलं जे पद आहे ते अतिविशेषज्ञ, त्याच्यानंतर आहे विशेषतज्ञ, त्याच्यानंतर आपण महत्त्वाची महत्त्वाची पदे या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी मी तुम्हाला पद सांगतोय, यासाठी देखील जागा आहे. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी MBBS, त्याच्यानंतर कार्यक्रम व्यवस्थापक सार्वजनिक आरोग्य याची देखील जागा आहे. त्याच्यानंतर दंतचिकित्सक, वैद्यकीय अधिकारी आयुष, वैद्यकीय अधिकारी, त्याच्यानंतर ऑडिओलॉजिस्टची देखील जागा आहे. हे जे ऑडिओलॉजिस्ट आहे ते ग्रीन ऑडिओलॉजीमध्ये झालेलं पाहिजे. Degree in audiology with valid council registration जर असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर श्रवणक्षम प्रशिक्षक यामध्ये ग्रॅज्युएट डिग्री इन संबंधित कोर्समध्ये जर तुम्ही उत्तीर्ण असाल आणि रजिस्ट्रेशन केलेलं असेल तुमच्याकडे तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर मनोविकृती नर्स या पदाची देखील जागा आहे. GNM किंवा BSc nursing certification in psychiatry from reputed institute with valid registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. वयोमर्यादा सांगितलेली आहे. वरील तिन्ही पदांसाठी 38 व राखीव पदांकरिता 43 वर्षापर्यंत यासाठी मानधन देण्यात आलेलं आहे अशा पद्धतीनं. आणि जे नियुक्तीचं ठिकाण आहे ते शेवटच्या कॉलममध्ये देण्यात आलेलं आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, अर्थसंकल्प व वित्त अधिकारी याच्यासाठी एक जागा आहे. BCom किंवा MCom मागितलेला आहे. 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा सांगितलेली आहे. 20,000 रुपये प्रतिमहा मानधन असणार आहे. 3 वर्षाचा या ठिकाणी अनुभव त्यांनी मागितलेला आहे. त्याच्यानंतर फिजिओथेरपिस्टची पोस्ट आहे. तर या ठिकाणी graduate degree in physiotherapy with valid council registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. वयोमर्यादा 38 ते 43 वर्षापर्यंत खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी मागितलेली आहे. अनुभव या ठिकाणी त्यांनी मागितलेला नाही. नियुक्तीचं ठिकाण जे असणार आहे ते कुष्ठरोग कार्यालय आणि जिल्हा रुग्णालय मध्ये तुमची असणार आहे. त्यानंतर कार्यक्रम समन्वयक यासाठी एक जागा आहे. MSW किंवा MA in social सायन्समध्ये जर तुमच्याकडे शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी कुठल्याही प्रकारचा अनुभव त्यांनी मागितलेला नाहीये. जर मित्रांनो तुम्ही DPS RBSK मध्ये जर MSW केलेलं असेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता, किंवा तुम्ही जर MA in social सायन्समध्ये जर केलेलं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. याची कुठल्याही प्रकारची तुमची परीक्षा होत नाही, मुलाखत होत नाही. शेवटच्या मार्क लिस्टवर तुमचं सिलेक्शन केलं जात असते आणि तुम्हाला नियुक्ती दिली जात असते. त्याचबरोबर मित्रांनो आता पुढचं अतिशय महत्त्वाचं पद आहे ते म्हणजे आरोग्य अधिपरिचारिका. सुरुवातीपासून या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी बघा मित्रांनो 12 6 1 15 5 2 2 1 12 1 6 8 2 आणि 10 अशा पद्धतीने या ठिकाणी जागाचं विवरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि पात्रता काय मागितली आहे तर GNM किंवा BSc nursing किंवा MSc nursing with valid MNC registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आरोग्य अधिपरिचारिका या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा तुमची घेतली जात नाही. यासाठी खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष वयोमर्यादा आणि राखीव प्रवर्गासाठी 43 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. 20,000 रुपये प्रतिमहा या ठिकाणी मानधन तुमचे असणार आहे. आणि एकूण ज्या रिक्त संख्या आहे त्या या ठिकाणी 83 आहे. त्यासोबतच शेवटच्या कॉलममध्ये तुमचं नियुक्तीचं जे ठिकाण आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे प्रत्येक जागेच्या कॉलम समोर. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर बघा मित्रांनो पुढचं पद भरलं जात आहे ते म्हणजे लेखापाल, अकाउंटंट. आणि हे जे अकाउंटंट पद आहे ते ऑडिटसाठी आणि IDW साठी एक एक जागा आहे. यासाठी पात्रता काय मागितली आहे तर BCom किंवा MCom आणि तुमचं इंग्लिश 40, मराठी 30 टायपिंग, त्यासोबतच MSCIT certificate जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा सांगितलेली आहे. पदाचे एकूण मानधन जे असणार आहे ते 18,000 रुपये असणार आहे. एकूण रिक्त जागा आहेत 2 आणि तुमचं जे नियुक्तीचं ठिकाण आहे ते जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय म्हणजेच डायरेक्ट तुमची ZP मध्ये अपॉइंटमेंट केली जाणार आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आरोग्य सेविकासाठी देखील जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. 31 जागा या ठिकाणी एकूण रिक्त आहेत. बरेच जण म्हणत होते की ANM साठी जर कोणती जागा असेल तर सांगा, याच्यासाठी जागा निघत नाहीत, अशा पद्धतीच्या कमेंट्स मागच्या व्हिडिओमध्ये मला पाहायला मिळाल्या. तर त्याच विद्यार्थ्यांसाठी मी सांगू शकतो की 31 जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. जर तुम्ही इच्छुक असाल तर या आरोग्य सेविका या पदासाठी अर्ज करा. ANM course with valid MNC council registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि 18,000 रुपये प्रतिमाह या ठिकाणी मानधन ठेवण्यात आलेलं आहे. उपकेंद्र स्तरावर तुमची या ठिकाणी नियुक्ती असणार आहे. नियुक्तीचे ठिकाण या ठिकाणी दिलेले आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. महाराष्ट्रातून तुम्ही कुठूनही असाल तरी देखील तुम्ही आरोग्य सेविका ANM या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो, कार्यक्रम सहाय्यक या पदाची माहिती देखील त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. एकूण 4 पदे आहेत. तुमचं नियुक्तीचं ठिकाण देखील या ठिकाणी दिलेलं आहे. कार्यक्रम सहाय्यक म्हणजे डेटा एंट्री ऑपरेटरचं हे पद असते. या ठिकाणी पात्रता काय मागितली, any graduate with MSCOE Pune with तुमच्याकडे English typing 40, Marathi typing 30 आणि MSCIT certificate जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा सांगितली आहे. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन याला असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, औषध निर्मातासाठी एक जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. अनुभव या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मागितलेला नाहीये. डी फार्मसी, बी फार्मसी जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, तंत्रज्ञसाठी एकूण 3 जागा आहेत. 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. यासाठी पात्रता काय सांगितलेली आहे, diploma in oral hygienist with council registration आणि diploma in audiometry with council registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. या ठिकाणी विभागाचे नाव देखील देण्यात आलेलं आहे. त्यासोबतच सामाजिक समांतर आरक्षणानुसार ही जागेचं विवरण या ठिकाणी दिलेलं आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन तुम्हाला असणार आहे. त्यानंतर क्षयरोग आरोग्य निरीक्षक यासाठी एक जागा आहे. MSW जर तुम्ही केलेला असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. नियुक्तीचे ठिकाण देखील या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटर आयुष यासाठी एक जागा आहे. Any graduate, English typing 40, Marathi typing 30, MSCIT जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष, मागास राखीव प्रवर्गासाठी 43 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. 18,000 रुपये प्रतिमहा मानधन असणार आहे. कोणताही प्रवर्ग सामाजिक आरक्षणाचा या ठिकाणी अर्ज करू शकतो. वैद्यकीय अधिकारी MBBS याचे देखील पदाचं माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर आरोग्य अधिपरिचारिका याची देखील माहिती दिलेली आहे. स्टाफ नर्स एकूण 20 जागा आहेत. GNM किंवा BSc nursing या पदासाठी मागितलेला आहे. वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष, राखीव प्रवर्गासाठी 43 वर्ष, 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. या ठिकाणी नियुक्तीची ठिकाणेनुसार जागेचं विवरण देखील दिलेलं आहे. त्यानंतर MPW म्हणजेच मल्टीपर्पज हेल्थ वर्कर मेल, arogya Sevak पुरुष या पदासाठी 12वी science with semi medical basic training council prescribed by the health and family welfare training centre of the department किंवा public health institute Nagpur for the post of health officer या ठिकाणाहून जर तुम्ही शिक्षण प्राप्त केलेलं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. एकूण 25 जागा आहेत, यासाठी 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. जागेचं विवरण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अशा एकूण 230 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे आहेत. आणि मित्रांनो, औषध निर्माता पासून ते MPW पर्यंत या ठिकाणी कोणत्याच पदांसाठी त्यांनी अनुभव मागितलेला नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी सूचना व अटी शर्ती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की 11-11 महिन्यांचं तुमचं कॉन्ट्रॅक्ट असते आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं समाधानकारक कार्यकाळानंतर तुम्हाला पुनर्नियुक्ती दिली जात असते. यासाठी उमेदवारांकडून 12 ऑगस्ट 2024 ते 18, तर या ठिकाणी मित्रांनो उमेदवारांकडून 12 ऑगस्ट 2024 ते 18 ऑगस्ट 2024 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येतील असं म्हटलेलं आहे. पण ही आता डेट जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचं शुद्धीपत्रक देऊन त्यांनी या ठिकाणी 16 तारखेला हे शुद्धीपत्रक दिलेलं होतं आणि या ठिकाणी देखील तसेच पदभरती अर्ज स्वीकृतीचा कालावधी 12/8/2024 ते 18/8/2024 ही ठेवण्यात आलेली होती. परंतु वरील होत असलेल्या बदलामुळे अर्ज स्वीकृतीची मुदत 5 दिवसांकरिता वाढवण्यात येत असून अंतिम अर्ज स्वीकृती तारीख ही दिनांक 23/8/2024 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अशा पद्धतीने या ठिकाणी शुद्धीपत्रक देऊन नव्यानं वाढ देण्यात आली आहे. त्यासोबतच मित्रांनो, या ठिकाणी या शुद्धीपत्रकान्वये पद क्रमांक 4, 7 या दोन पदांच्या शैक्षणिक अर्हतेमध्ये आणि पद क्रमांक 14 व 16 या दोन पदांच्या सामाजिक आरक्षणामध्ये होत असलेला बदल प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्याबाबतचा तपशील देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पदांमध्ये बदल देखील करण्यात आलेला आहे. काय बदल करण्यात आलेला आहे ते तुम्ही पाहून घेऊ शकता आणि मुदत देखील वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता कुठल्याही प्रकारची वेळ तुम्ही वाया न घालता 18 तारीख या ठिकाणी दिलेली असली काय आणि 23 तारीख दिलेली असली काय, तुमचा अर्ज लवकरात लवकर भरला जात आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा साईटवर लोड नाही आहे, तुम्ही पटकन अर्ज भरून देऊ शकता. या ठिकाणी बघा मित्रांनो, ही वेबसाईट आहे nhmsolapurrecruitment.mahaarogya.com. या वेबसाईटवर येऊन तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीनं अर्ज भरू शकता. ही वेबसाईट मी तुमच्यासाठी ओपन केलेली आहे. यासाठी मित्रांनो खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 300 रुपये फीस आहे आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 250 रुपये फीस या ठिकाणी आकारली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी जाणून घेतलेच आहेत. आता मित्रांनो, या ठिकाणी तुमचे जर ठराविक प्रमाणपत्रामध्ये ग्रेडिंग सिस्टीम असेल, CGPA SGPA नुसार मार्क असतील तर त्यांनी संबंधित प्रमाणपत्रामागील ग्रेड कार्ड झेरॉक्स अर्जासोबत सादर करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही मार्कशीट तिथं त्या ठिकाणी जमा करसाल त्यावेळेस तुम्हाला ग्रेडिंग सिस्टीमची पर्सेंटेजमध्ये कन्व्हर्ट केलेलं संस्थेच्या, कॉलेजच्या किंवा विद्यापीठाच्या लेटर पॅडवर सही शिक्क्याचे प्रमाणपत्र अथवा त्याबाबतचा दाखला जो आहे तो तुम्हाला सादर करणं अनिवार्य राहील. याच्यामध्ये जे निवड प्रक्रिया सांगितलेली आहे ती MBBS ची जी पदं आहेत त्यांची या ठिकाणी मुलाखत फक्त होत असते आणि बाकीची जी पदं आहेत त्यांची टक्केवारीनुसार या ठिकाणी सिलेक्शन केले जात असते. याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. आता मित्रांनो, ज्या ज्या पदासाठी अनुभव प्रमाणपत्र मागितलेलं आहे त्या अनुभव प्रमाणपत्रासोबत तुम्हाला मागील 3 महिन्याचे सॅलरी सर्टिफिकेट जोडणं अनिवार्य आहे. अशा पद्धतीने 100 गुणांच्या आधारे तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, खाली तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कसा करायचा आहे त्याची देखील माहिती देण्यात आली आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र देखील वरे देण्यात आलेलं आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि इतर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.